शासकीय तंत्रनिकेतनमधील विशेष निमंत्रित व्याख्याते म्हणजेच व्हिजिटिंग लेक्चरर्सना नोकरीत कायम करता येणार नाही, असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिला. खंडपीठाच्या या निर्णयाचा कोल्हापुरातील शासकीय तंत्रनिकेतनमधील 10 प्राध्यापकांना फटका बसणार आहे. त्यांच्या कामाची विभागणी आता नोकरीत कायम असणाऱ्या अन्य प्राध्यापकात केली जाणार आहे.
राज्यातील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये व्हिजिटिंग लेक्चरर्स म्हणून काम करणाऱ्या काही प्राध्यापकांनी नोकरीत कायम करावं अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात केली होती. न्यायमूर्ती अनिल किशोर आणि रजनी व्यास यांच्या खंडपीठासमोर याचिकेची सुनावणी झाली, पण न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावली. मुळात अशा प्रकारे व्हिजिटिंग लेक्चर्स यांची नियुक्ती नियमबाह्य असल्यानं त्यांना नोकरीत कायम करता येणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. या निकालाच्या अनुषंगानं कोल्हापुरातील शासकीय तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर नितीन सोनजे यांच्याशी संपर्क साधला. शासकीय तंत्रनिकेतनमध्ये 10 प्राध्यापक व्हिजिटिंग लेक्चरर्स म्हणून कार्यरत होते, पण त्यांची सेवा यापूर्वीच थांबवली आहे. या प्राध्यापकांना प्रति लेक्चर 700 रुपये मानधन दिलं जात आहे, पण आता न्यायालयाच्या निकालामुळे व्हिजिटिंग लेक्चरर्स म्हणून बोलावण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्या 10 प्राध्यापकांच्या विषयांची जबाबदारी आता अन्य प्राध्यापकांवर सोपवण्यात आली आहे, असं डॉक्टर सोनजे यांनी सांगितलं.